राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जानेवारी 2026 रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर येथे आवक आलेली आहे 35,815 क्विंटल. कांद्याला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 2000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पाहू शकता, पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 13,309 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे राहता अहिल्यानगर येथे अवकालेले 2321 क्विंटल, जास्तीचा दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. पाहू शकता, पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेली आहे 115 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेले 6071 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे अवकालेले आहे 3020 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. पाहू शकता, पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेली आहे 3153 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा.